महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांच्या सभेचं आयोजन मीरा भाईंदरमध्ये करण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी मराठी विरुद्ध अमराठी असा संघर्ष उभा राहिला होता. व्यापाऱ्यांनी मोर्चा काढल्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उबाठाच्या वतीने मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या ठिकाणी सभा घेतली. मुख्यमंत्र्यांनी हिंदी सक्ती करून दाखवावीच, आत्तापर्यंत फक्त दुकानं बंद करत होतो, यापुढे शाळा देखील बंद करू, असा सज्जड दमच यावेळेस राज ठाकरे यांनी सरकारला दिला.
त्या दिवशीच्या मोर्चाच्या फक्त धसक्याने निर्णय मागे घ्यायला लागला होता. फडणवीसजी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा. दुकानं नाही, शाळाही बंद करीन.
महाराष्ट्राला मुंबई देण्यासाठी तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांचा विरोध होता, असं देखील यावेळेस राज ठाकरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. राज्यातील इतर शाळांमध्ये तुम्ही मराठी सक्ती केली पाहिजे, ते सोडून हिंदी भाषेची सक्ती का करता, असा सवाल देखील त्यांनी यावेळेस केला. हिंदी भाषेला केवळ दोनशे वर्षाचा इतिहास आहे. जर राजस्थान, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणी मराठी शिकवली तर त्या ठिकाणचे लोक इथे रोजीरोटीसाठी येतात. आम्ही या राज्यांमध्ये जात नाही, मग आमच्यावर हिंदी भाषेची सक्ती का, असा सवाल देखील त्यांनी केला. हिंदी भाषेने जवळपास दोनशे पन्नास भाषा मारल्या आहेत, याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलं.
महाराष्ट्र काय हा तुम्ही समजून घेतला पाहिजेत. मी जे सतत तुम्हाला जे सांगत असतो ना, अहो, सव्वाशे वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र हो या प्रांतावरती. मी अनेकदा बोलत आलो, तुम्हाला सांगत आलो की ह्याला पर्शियन लोक ह्याला हिंद प्रांत म्हणत. छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा पण काय होती? हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही नव्हती, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही होती. या हिंद प्रांतावरती आमची सत्ता असावी. हा संपूर्ण हिंद प्रांत आमच्या हातामध्ये असावा. बाहेरच्यांनी येऊन आमच्यावरती इथे सरकार स्थापन नाही करायची. आम्ही कोणी गुलाम नाही आहोत. या प्रांतावरतीचा अधिकार कोणाचा असेल तर तो आमचा आहे.
आणि सव्वाशे वर्ष या मराठेशाहीने जे राज्य केलं, ज्याला आपण म्हणतो ना अटके पार आम्ही झेंडे फडकवले, अटके पार झेंडे फडकवले म्हणजे काय? आजही मला असं वाटतं व- पाकिस्तानच्या वायव्येला का नैऋत्येला तो अटक नावाचा किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती भगवा ध्वज फडकला. ते अटक किल्ला, तो अटकेपार झेंडे फडकवले आम्ही. तिथपर्यंत पोहोचले होते मराठे.